नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असं मुलांच्या आवडीचं सोयाचिल्ली सॉस कसं बनवायचा हे बघणार आहोत. आणि ही रेसिपी ना खूप पौष्टिक आहे, मुलांसाठी खूप हेल्दी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना आपल्याला सगळ्यात आधी सोयाबीन भिजत घालायची. तर त्यासाठी आपल्याला पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि या गरम पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं, म्हणजे सोयाबीन छान लागते. आता ना यामध्ये आपल्याला सोयाबीन घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं आणि याला ना पाच मिनटासाठी याला असंच भिजत ठेवायचं. आता ना हे पाच मिनटानंतर ना असं चांगलं मस्त असं फुलून येतं. हे बघा, हे पूर्णपणे आता भिजलंय. आता यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आणि सोयाबीन अशी हाताने पिळून यामध्ये घ्यायची. आता ना इथं एक कांदा चिरला आहे, एक टोमॅटो, ढोबळी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आणि दोन ते चार लसणाच्या पाकळ्याचे तुकडे करून घेतले. आता ना आपल्याला यामध्ये तेल गरम करायचं. दोन चमचे तेल गरम झालं त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आणि जिरं चांगलं फुललं की अर्धा चमचा हळद घालायची. आता ना यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आणि बारीक कट केलेला लसूण यामध्ये घालायचा. आता ना हा लसूण चांगला तळून घ्यायचा, म्हणजे छान अशी टेस्ट येते. आता आपण मुलांसाठी बनवतो त्यामुळे खूप सारे मसाले यामध्ये ॲड करायची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने आपण हे तयार करू शकतो आणि खायलाही खूप छान लागतं. आता एक बारीक कट केलेला कांदा यामध्ये घातला केला ना चांगला असा परतून घ्यायचा. आता इथं कांदाही चांगला परतला गेला आहे. आता ना यामध्ये आपल्याला soyachunks घालायचे आणि हे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे यामध्ये राहिलेलं एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे निघून जाईपर्यंत परतून घ्यायचे. नाही तर मग काय होतं, आपण खाताना ना ते पाणी लागतं ना थोडंसं, मग त्याची टेस्ट चेंज झाल्यासारखे वाटते. त्यामुळे याला ना आधी आपल्याला यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि बाकीचे टोमॅटो ते आपल्याला नंतर यामध्ये ॲड करायचे. आता हे चांगलं असं खरपूस आणि लाल होईपर्यंत याला परतून घ्यायचं. आता हे चांगलं परतलं गेलं आहे की अर्धा चमचा धने पावडर घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं असं चांगलं मिक्स झालं की यामध्ये ना आपल्याला टोमॅटो घालायचं आहे.
आणि यामध्ये मीठ घातलं होतं बरं, आपण ना भिजवताना मीठ घातलं होतं, नंतर मी थोडंसं मीठ घातलं होतं. आणि आता एक कच्चा टोमॅटो घ्यायचा, थोडंसं कच्चं कच्चं असलेलाच, आणि शिमला मिरचीचे तुकडे असे बारीक करून घेतले आणि कोथिंबीर घालायची, म्हणजे चांगलंच मस्त असं कलरफुल दिसतं आणि मुलांना खायलाही मज्जा येते. आता इथं आपलं सगळे soyachunks चांगले बनवून तयार झाले. आता ना आपण सर्व करायला घेऊया. आता यावरती ना मस्त असे थोडेसे टोमॅटोचे तुकडे आणि शिमला मिर्च घालायची, कोथिंबीर घालायची आणि आपल्याला असं सॉस याची प्लेटिंग बनवून घ्यायची. तसंच वरतून मी असं चितळेचा टोमॅटो केचप घालते. सॉसचा आणि सोयाबीनचं खूप मस्त असं कॉम्बिनेशन लागतं. आता अशी क्रेश ओढून घेते, म्हणजे कसं मुलांनाही अशी प्लेटिंग छान बघून ना खायलाही आवडतं. जे पदार्थ आवडत नसतील ना ते असे थोडंसं हटके पद्धतीने बनवून द्या, मुलं खूप आवडीने खातात. आता ना मस्त असं एक soyachunks घ्यायचा आणि सॉसमध्ये बुडून खायचा. आणि तुम्हालाही जर आवडली असेल ना ही रेसिपी तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.